गिरणा व मोसम नदी पात्रात पाणी सोडल्याने नदीकाठी असणाऱ्यांनी सतर्क राहावे, त्याचप्रमाणे कोणीही नदीपात्रात जाऊ नये असे प्रशासनाने सूचित केले होते. त्या संदर्भातील माहिती आणि बातमी प्रबंधभूमीने तत्परतेने प्रसारित केली होती. तरी देखील त्या 14 व्यक्तींनी प्रशासनाच्या सतर्कतेच्या इशाऱ्याकडे दुर्लक्षितपणा करत, आगाऊपणा करत माळदे शिवार गिरणा नदी पात्रात गेले व आदेशाचे उल्लंघन केले. त्यामुळे संपूर्ण शहर, लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील अधिकारी वर्ग, शासन सर्वच जण चिंतेत पडले. एवढेच नव्हे तर विविध क्षेत्रातील अधिकारी कर्मचारी रात्रभर जागून प्रयत्नाची पराकाष्ठा करत होते. याबाबत संपूर्ण यंत्रणा कामाला लागली होती. सरते शेवटी वायुसेनाच्या हेलिकॉप्टरच्या साहाय्याने त्या 14 जणांना सुरक्षित स्थळी हलवले. त्यांची नावे पुढील प्रमाणे: उस्मान गणी बुद्दीन वय 37 वर्ष, राहणार अक्सा कॉलनी मालेगाव. अब्दुल जब्बार मोहम्मद हुसेन शाह वय 33 वर्ष, राहणार चाळीसगाव रोड धुळे मालेगाव. अब्दुल खालिक मोहम्मद शाह वय 40 वर्षे, राहणार चाळीसगाव रोड पुणे, चाळीसगाव रोड धुळे मालेगाव. शाबान खान सताउल्ला वय 35 वर्षे, राहणार चाळीसगाव रोड धुळे. अब्दुल हबीब हक शाह वय 40 वर्षे, राहणार चाळीसगाव रोड धुळे. मुख्तार अहमद नईम उद्दीन वय 44 वर्ष, राहणार महवीनगर गल्ली नंबर उपर नंबर 384 मालेगाव. जमशेद अहमद नफीस अहमद वय 40 वर्षे, राहणार मास्टर नगर मालेगाव. नाझीम खान लाल खान वय 30 वर्षे, राहणार दातार नगर मालेगाव. अनिस खान आरिफ खान वय 28 वर्षे, राहणार हाजी अहमदपुरा मालेगाव. मोहम्मद सौद राजू अन्सारी वय 20, राहणार नॅशनल पेट्रोल पंपाच्या पाठीमागे मालेगाव. सुफियान अहमद रिजवान अहमद वय 40, राहणार इस्लामपुरा मालेगाव. वसीम अहमद सालिक अहमद वय 30, राहणार बारे कासिम मालेगाव. रियान अहमद नुकसान अहमद वय 18 वर्ष, राहणार इस्लामपुरा मालेगाव. अख्तर हुसेन जावीद हुसेन वय 38 वर्ष, राहणार अन्सारगंज मालेगाव. या 14 जणांवर आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पवारवाडी पोलीस स्टेशन येथे वरील 14 इसमांविरुद्ध दिनांक 6/8/2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 176/2024, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 223 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अद्याप आरोपींना मात्र अटक करण्यात आलेली नाही. फिर्यादीत ज्याप्रमाणे नामाचा उल्लेख आहे त्याप्रमाणेच मी आपल्याला उल्लेख करून दाखवलेला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.